नमस्कार, लाडक्या बहिणी संदर्भात अतिशय मोठी अपडेट आहे. सर्वांनी पटपट लाईक करून घ्या व्हिडिओला. अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. काय बातमी आहे ते डिटेलमध्ये बघूयात. सध्या जर बघितलं तर जे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये जर बघितलं तर जे पुढचा हप्ता गणेश चतुर्थीच्या पूर्वी मिळणार का किंवा गणेश चतुर्थीनंतर किंवा कधी मिळणार ते बघूयात. सध्या जर बघितलं तर जे हा हप्ता गणेश चतुर्दशीच्या नंतर मिळण्याची शक्यता आहे. म्हणजे 14वा हप्ता जो आहे तो ऑगस्टचा पुढचा हप्ता पुढच्या काही काळामध्ये मिळण्याची शक्यता आहे. यामध्ये जर बघितलं तर असं वाटत आहे की 2 किंवा 3 तारखेला हप्ता मिळू शकतो. यामध्ये जर बघितलं तर जे राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेतील सुमारे 26 लाख संशयित लाभार्थ्यांच्या चौकशीचे आदेश दिले आहे. त्यानुसार आता संभाजीनगर जिल्ह्यात 1,04,000 लाभार्थ्यांच्या अर्जाची घरोघरी जाऊन पडताळणी करण्यात येणार आहे. तपासणीत एकाच घरातून 3 किंवा अधिक लाभार्थी असलेल्या 84,000 प्रकरणासह 21 वर्षाखालील वयाच्या 20,000 बहिणींचा या ठिकाणी समावेश आहे. म्हणजे जर बघितलं तर जे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी फसवलं गेलेलं आहे. ज्या खऱ्याखुऱ्या ज्या गरीब महिला आहेत त्यांना हा लाभ मिळाला पाहिजे. त्यांना 1500च्या ऐवजी 2100 रुपये मिळाले पाहिजे. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.